एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
पुण्यातील एका मोठ्या चेक बाउन्स प्रकरणात तब्बल दहा वर्षांनी न्याय मिळालाय. Indotech industrial solutions private limited या कंपनीचे संचालक भाऊसाहेब जंजिरे यांना पुणे न्यायालयाने चार महिन्यांचा तुरुंगवास आणि तब्बल बारा लाख रुपयांचा दंड ठोठावला आहे. सहा लाख रुपयांचा चेक बाउन्स प्रकरणी हा महत्त्वाचा निकाल देण्यात आला आहे. चला पाहूया आमचे प्रतिनिधी डॉक्टर श्याम जाधव यांचा खास रिपोर्ट. वारजे पुणे येथील इंडोटेक इंडस्ट्रियल सोल्युशन्स या कंपनीने सतरा जानेवारी दोन हजार पंधरा रोजी दूध पॅकिंग मशीनच्या खरेदीपोटी पॅकेरा कंपनीस सहा लाख तीनशे रुपयांचा चेक दिला होता. मात्र I C I C I बँकेत तो चेक भरण्यासाठी सादर केल्यावर खाते बंद असल्याचं कारण देत परत आला. त्यामुळे पॅकेरा कंपनीचे मुकुंद किर्दत यांनी नोटीस देऊनही पेमेंट न मिळाल्याने पुणे न्यायालयात केस दाखल केली होती. अतिरिक्त न्यायदंडाधिकारी सौ रेवती देशपांडे यांनी या प्रकरणात निकाल देत संचालक भाऊसाहेब जंजिरे यांना चार महिन्यांचा तुरुंगवास आणि दुप्पट रकमेहून जास्त म्हणजे बारा लाख रुपयांचा दंड ठोठावला आहे. आम्ही दहा वर्षांपूर्वी मशीन पुरवलं, पण अजून पैसे मिळाले नाहीत. कोर्ट कचेरी करून त्रास सहन करावा लागला. आज निकाल लागला याचं समाधान आहे, पण एवढा उशीर न्याय मिळण्यात होऊ नये अशी फिर्यादीची प्रतिक्रिया आहे. चेक न वटल्यामुळे इंडोटेक कंपनी आणि संचालक जंजिरे यांच्या विरोधात आणखीही अनेक खटले दाखल आहेत. या कारभारामुळे सहकारी दूध संस्था आणि मशिनरी उत्पादकांचे मोठे नुकसान झाल्याची माहिती समोर आली आहे. चेक बाउन्स प्रकरणांमध्ये अनेक व्यापाऱ्यांना वर्षानुवर्षे न्यायालयीन लढाई लढावी लागते. पुण्यातील हा निकाल मात्र छोट्या व्यावसायिकांसाठी नक्कीच दिलासा देणारा ठरलाय.